दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे कर्मवीर गणपतदादा मोरे यांची पुण्यतिथी साजरी हो. प्रसारक समाजाचे जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर गणपतदादा मोरे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य चंद्रजीत शिंदे सर यांच्या हस्ते कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात समाजगीताने करण्यात आली. समाजगीतातून कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यात आले. समाजगीताचे सादरीकरण विद्यालयाचा गीतमंच व संगीत शिक्षक महाबळ सर यांनी केले. विद्यालयाची विद्यार्थिनी अपेक्षा शिंदे हिने कर्मवीर गणपतदादा मोरे यांनी केलेल्या समाजकार्याविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. ज्येष्ठ शिक्षक विनीत पवार सर यांनी गणपतदादा मोरे यांनी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या उभारणीमध्ये केलेले कार्य विविध उदाहरणाद्वारे विद्यार्थ्यांपुढे मांडले. कर्मवीर गणपतदादा मोरे नव्हे तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या उभारणीमध्ये स्वतःला झोकून दिले होते. असे हे लोककल्याणकारी कर्मवीर संस्थेला लाभले, त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील बहुजन समाजाला शिक्षणाची संधी उपलब्ध झाली, असे प्रतिपादन विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय चंद्रजीत शिंदे सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. या प्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक संजय ठाकरे सर, मीना पोटिंदे मॅडम उपस्थित होते. तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रुचिका शेळके हिने केले व आभार प्रदर्शन प्राची आचार हिने व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इयत्ता 10वी अ चे विद्यार्थी व विनीत पवार सर यांनी विशेष परिश्रम घेतले. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी सुनील मालुसरे, नाशिक.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.